बाल कन्हैया गणेश मंडळ धावणी मोहल्ला यांच्यातर्फे आज महाअन्नदान भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्यासह विविध मान्यवर देखील या कार्यक्रमास उपस्थित होते.
सूर्या.
म्हणजे श्री बाल गण कन्हैया गणेश मंडळ आमच्या सराफ्यातला जबरदस्त गणेश मंडळ आणि खूप मुलं तिथे असतात आणि त्याचं नेतृत्व करतात आपले धीरज भैया. धीरजनी अगदी किती वर्ष झाले? चौदा
या मूर्तीला चौदा वर्ष
या तेहतीस वर्ष झाले, पण ह्या मूर्तीला चौदा वर्ष झाले आणि प्रचंड मोठा माप असतो आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उत्सव साजरा होतो आणि सर्वजण त्या ठिकाणी पाहत असतात की बाल कन्हैया गणेश मंडळ कधी येणार मिरवणुकीमध्ये सुद्धा आणि नवसाचा राजा.
नवसाचा राजा.
आता मी सुद्धा नवस केलेला आहे, <laughs> मी त्याचे नवस केला, आरती केली, नवस केला, बसलो मी बरोबर गणपतीसमोर खूप वेळ आणि प्रार्थना केली. खरोखर या ठिकाणी सगळे सिद्ध परिवार जो आहे, सिद्ध परिवारांच्या मार्फत त्या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहे गणेश भक्त, आणि त्या गणेश भक्तांच्यामुळे त्या ठिकाणी उत्सव अगदी वाढत गेला. आणि तुम्हाला सांगतो की जुनं संभाजीनगर शहर जे आहे त्या भागातच गणेश उत्सवासाठी लोक चार चार पाच पाच दिवस कंटिन्युअस येतात. शेवटचे महालक्ष्मी उठल्यानंतर सगळी गर्दी आपल्याकडे येत असते. मग गांधी पुतळा असो, राजाबाजार असो, कुवारफल्ली असो, बांदईबा असो, गुलमंडी असो, हे सगळ्या परिसरामध्ये या जाधवमंडी असो, या भागात जे काही देखावे वगैरे असतात ते आजही तेच चाललेले आहे. म्हणजे एक मोठ्या प्रमाणात हा मंडळ काम करतो आहे.
मूर्ती आम्ही जेव्हा बनवत होतो त्यावेळेस आम्हाला भरपूर अनुभव आले, मला, अध्यक्षांना किंवा या दोन आमच्या पदाधिकाऱ्यांना. मूर्ती करत असताना एक वेळेस मूर्तीचे आम्ही ना उंदीरच बनवला नव्हता अगोदर सुरुवात करताना, तर मग त्याच्यानंतर आमचं काय की पूर्ण कामच होत नव्हतं, अर्ध्यापर्यंतच व्हायचे. मग नंतर लक्षात आलं की काहीतरी राहिलं आपलं. मग आम्ही जेव्हा मुंदीर उंदीर तयार केला त्याच्यानंतरच आमचं पूर्ण काम झालं. कारण काय व्हायचं की अर्ध्यापर्यंत व्हायचं आणि तो पडून जात होता, पोटापर्यंत आम्ही ढाचा बनवायचो आणि तो पडून जात होता. हा पाच सहा वेळेस झाला. त्याच्यानंतर मग लक्षात आलं की आपण पहिल्यांदा उंदीर बनवू आणि नंतर बाकीचं काम. पण उंदीर बनवला आम्ही मातीचा आणि त्याच्यानंतर मग पूर्णत्वाचा.
किती दिवस लागले
याला? सहा महिने आम्हाला पूर्ण मूर्तीला काम लागले आणि पाच सहा जण मिळून आम्ही सगळ्यांनी काम केलं.